नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आपण आज इयत्ता पाचवीच्या जवाहर नवोदय विद्यालयातील प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय असलेल्या भाषा या विषयाचा उतारा क्रमांक अकरा पाहू. सुरुवातीला आपण उतारा पाहण्या अगोदर त्या उतार्याचे प्रश्न या ठिकाणी पाहू, नंतर आपण उतार्याला सुरुवात करू. चला तर आता उतारा क्रमांक अकराव्याचे प्रश्न आपण सुरुवातीला प्रश्न क्रमांक एक पाहू. पहा, त्याचे वडील कसे बनत बनले होते? पर्याय ए प्रसन्न आणि साधे, बी दुःखी आणि क्रोध, सी रागीट आणि चिडखोर, डी चिडखोर आणि कठीण. चला तर आता आपण या ठिकाणी दुसरा प्रश्न या पाहूयात. पहा, स्वामी आई मागे हिंडताना दिसला तर त्याला कुठे पाठवले जाई? पहा, पर्यायीमध्ये स्वयंपाकघरात, पर्याय बी अभ्यासाच्या टेबलाकडे, पर्याय सी वडिलांच्या खोलीत, डी झोपायच्या खोलीत. पहा, प्रश्न क्रमांक आपण तीन या ठिकाणी पाहूयात. पहा, उतार्याला हुकूम शब्दाचा अर्थ आहे पर्याय ए आदर करणे, बी शिक्षा करणे, सी पकडणे, डी आज्ञा करणे. प्रश्न क्रमांक चार आता पाहूया. तालुक्याच्या टोलाने नऊ ठोके दिले की स्वामीला रिकाम जागा अभ्यासाला अभ्यास करावा लागे, बी अंथरूण उठावे लागे, सी झोपायला जावे लागे, डी शाळेत जावे लागे. पहा, प्रश्न क्रमांक पाच, वडील बदलत चालले आहेत असे स्वामीच्या लक्षात आले तेव्हा आले केव्हा आले? पहा, एप्रिलमध्ये, मेमध्ये, सी जूनमध्ये आणि डी जुलैमध्ये. पहा, आता आपण या ठिकाणी जे प्रश्न होते उतारा क्रमांक अकराव्याचे आपण या ठिकाणी वाचून घेतले. आता आपण त्या ठिकाणी उतारा काळजीपूर्वक वाचूया. चला तर चला तर आता आपण त्या ठिकाणी उतारा क्रमांक अकरावा पाहू. हा दोन हजार अठराला जे बोर्डाचे पेपर होतात त्यामध्ये या ठिकाणी हा प्र उतारा त्या ठिकाणी विचारलेला होता. पहा, काळजीपूर्वक उतारा वाचू. एप्रिलमध्ये परीक्षेच्या केवळ दोन आठवडे आधी स्वामीच्या लक्षात आले की वडिलांचा स्वभाव वाईट आणखीन वाईट होत चाललेला आहे. ते अगदी चिडखोर आणि कठीण बनत चालले होते. तेव्हा स्वामी आपल्या आजीबरोबर गप्पा मारत होता. तेव्हा त्याला सांगितले गेले, लक्षात ठेव पोरा, परीक्षा आहे, आजी वाट पाहू शकेल, परीक्षा थांबणार नाही. जर तो आई मागे हिंडताना दिसला तर त्याला पकडून अभ्यासाच्या टेबलाकडे धाडण्यात येईल. पहा, या ठिकाणी अभ्यासाच्या टेबलाकडे धावण्यात धाड धाडण्यात येईल.
तालुक्याच्या टोलाने नऊ ठोके दिल्यानंतर त्याचा आवाज कुठेही ऐकू आला तर त्याला वडिलांच्या खोलीतून हुकूम सुटे, स्वामी अजून झोपला नाहीस का? सकाळी लवकर उठून अभ्यास करायचा आहे. एके दिवशी त्याने वडिलांना विचारले, माझ्या परीक्षेबाबत तुम्ही इतके धास्तावलेले का आहात? पहा, आता या ठिकाणी आपण उतारा वाचलेला आहे. चला तर आता आपण प्रश्नाला त्या ठिकाणी सुरुवात करूया. चला तर पहिला प्रश्न आता या ठिकाणी आपण पाहूया. पहा, प्रश्न क्रमांक एक, त्याचे वडील कसे बनत होते? पहा, ए मध्ये प्रसन्न आणि साधे, बी दुःखी आणि क्रोध, सी रागीट आणि चिडखोर, चिडखोर आणि कठीण. पहा, आपण त्या ठिकाणी उतारा वाचल्याच्या नंतर आपल्या आता प्रश्न लगेच लक्षात आला असेल की या प्रश्नाचं उत्तर काय आहे. पहा, त्याचे वडील कसे बनत होते, त्याचे वडील कसे बनले होते? पहा, पर्याय क्रमांक डी चिडखोर आणि कठीण. या ठिकाणी पर्याय क्रमांक डी ला तुम्हाला उत्तराला गोल व्यवस्थित त्या ठिकाणी गोल करायचं. पहा, आता आपण त्या ठिकाणी दुसरा प्रश्न या ठिकाणी वाचू. पहा, स्वामी आई मागे हिंडताना दिसला तर त्याला कोठे पाठवले जाई? पहा, प्रश्न नीट काळजीपूर्वक वाचा. पहा, पर्याय ए मध्ये स्वयंपाकघरात, बी अभ्यासाच्या टेबलाकडे, सी वडिलांच्या खोलीत, डी झोपायच्या खोलीत. पहा, या ठिकाणी स्वामी जर आईच्या पाठीमागे हिंड हिंडताना दिसला तर त्याला कुठे पाठवल्या जाई? अभ्यासाच्या टेबलाकडे, म्हणजे पर्याय क्रमांक बी आपलं या ठिकाणचं उत्तर आहे. तुम्ही याला नीट या ठिकाणी असं गोल करायचं. चला तर आपण आता तिसरा प्रश्न या ठिकाणी पाहू. उतार्यातली हुकूम शब्दाचा अर्थ आहे. पहा, आदर करणे, शिक्षा करणे, पकडणे किंवा आज्ञा करणे. पहा, आता प्रत्येक उतार्यामध्ये आपल्याला समानार्थी विरोधार्थी शब्द त्या ठिकाणी विचारले जातात, म्हणून प्रत्येकानं जास्तीत जास्त समानार्थी आणि विरोधार्थी शब्द याच्याकडे काळजीपूर्वक लक्ष द्यायचे. पहा, आता उतार्यात हुकूम या शब्दाचा अर्थ, हुकूम म्हणजे काय? तर या ठिकाणी आज्ञा करणे. काय करणे? आज्ञा करणे, म्हणजे पर्याय क्रमांक डी हे आपल्या या ठिकाणचं उत्तर असणार आहे. चला तर आता आपण या ठिकाणी प्रश्न क्रमांक चार पाहू. तालुक्याच्या टोल्याने नऊ ठोके दिले की स्वामीला रिकाम जागा. पर्याय ए अभ्यास करावा लागे, अंथरूण उठावे लागे, झोपायला जावे लागे, शाळेत जावे लागे. पहा, तालुक्याच्या टोल्याने नऊ ठोके दिले की स्वामीला झोपायला जावे लागे. काय जावे लागे? झोपायला, म्हणजे पर्याय क्रमांक सी आपल्या या ठिकाणचं उत्तर असणार आहे.
पहा प्रश्न पाचवा, वडील बदलत चाललेले आहे असे स्वामीच्या लक्षात केव्हा आले? पहा, वडील बदलत चाललेले आहे असे स्वामीच्या लक्षात केव्हा आले? एप्रिलमध्ये, मेमध्ये, जूनमध्ये की जुलैमध्ये? तर त्या ठिकाणी एप्रिलमध्ये स्वामीच्या लक्षात आलं की आता वडील त्या ठिकाणी बदलत चालले, म्हणजे पर्याय क्रमांक ए आपलं या ठिकाणचं उत्तर असणार आहे. चला तर आता आपण त्या ठिकाणी आपला बारावा उतारा त्या ठिकाणी पाहू. पहा, बारावा उतारा पाहण्याच्या अगोदर सुरुवातीला आपण त्या ठिकाणी जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न या ठिकाणी पाहूयात. पहा, उन्हाळा आणि रिकाम जागा यामध्ये शरद ऋतू येतो. पहा, जानेवारी, वसंत, हिवाळा आणि अयनांत. पहा, या ठिकाणी आपण पहिला प्रश्न वाचलेला आहे. पहा, आता दुसरा प्रश्न काय सांगतो, शरद ऋतूत पुढीलपैकी कोणता बदल होतो? ए दिवस लहान होतो, बी कडक उन्हाळा पडतो, सी दिवस मोठा होतो, डी ऊन खूप पडते. पहा, प्रश्न क्रमांक तीन, शरद ऋतूत पाने पिवळी होतात कारण त्यांना ए मध्ये त्यांना योग्य प्राणवायू मिळत नाही, बी त्यांना योग्य सूर्यप्रकाश मिळत नाही, सी त्यांना योग्य प्रमाणात पाणी मिळत नाही, डी जास्त प्रमाणात प्राणवायू एकत्रित होतो. पहा, प्रश्न क्रमांक चार, शरद ऋतू सरतेवेळी जनावरे काय करतात? ए खाद्यपदार्थांचा साठा करतात, बी कमी आहार घेतात, सी कात टाकतात, डी रंग बदलतात. पहा, प्रश्न क्रमांक पाच काय, त्यावर पसरलेले असतात यासाठी कोणता प्रतिशब्द वापरता येईल? पर्याय ए मध्ये गवताळलेले, बी उन्हाळलेले, पांघरलेले आणि डी वाढलेले. पहा, आता या ठिकाणी आपण सुरुवातीला <clears throat> प्रश्न या ठिकाणी वाचून घेतलेले. आता आपल्याला या ठिकाणी उतारा वाचायचा आहे. काळजीपूर्वक उतारा वाचत असताना आपण त्या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे. पहा, आता आपण त्या ठिकाणी उतारा वाचून घेऊ. पहा, शरद ऋतू हा उन्हाळा आणि हिवाळा यामध्ये येतो. उन्हाळा आणि हिवाळा यामध्ये कोणता ऋतू येतो? शरद हा ऋतू येतो. या सुंदर ऋतूत खूप बदल होतात. दिवस लहान होतो, झाडाच्या पानाचा रंग बदलतो, पाने हिरवी न राहता तांबूस लाल तांबूस लाल पिवळी आणि नारंगी रंगाची होतात. वस्तुतः पाने हिरवी राहण्यासाठी झाडांना सूर्यप्रकाश आवश्यक असतो. पहा, जर झाडांना सूर्यप्रकाश जर मिळाला नाही तर त्या ठिकाणी झाडाची पानं पिवळे होतात.
म्हणून त्या ठिकाणी सूर्यप्रकाश हिरवी झाडाला हिरवे पानं राहण्यासाठी काय सूर्यप्रकाश आवश्यक असतो. ऊन न मिळाल्याने पाने पिवळी होतात. गवत आता फक्त ओलसर न राहता त्यावर गोठलेले दवबिंदू पसरलेले असतात. कारण तापमान हिम बिंदूपर्यंत खाली येते. जनावरे हिवाळ्याच्या दिवसात हिवाळ्याच्या दिवसासाठी पुरेसे खाद्य साठवून लागतात. ते बदल तेव्हा होतात जेव्हा आपण उन्हाळ्याच्या उष्णतेकडून हिवाळ्याच्या थंडीसाठी तयार होत असतो. पहा, या ठिकाणी आता आपण उतारा वाचलेला आहे. आता आपण त्या ठिकाणी प्रश्नाची उत्तरं पाहू. पहा, सुरुवातीला पहिला प्रश्न, उन्हाळा आणि रिकाम जागा यामध्ये शरद ऋतू येतो. पहा, आपण उतारा वाचले असल्यामुळे आपल्याला लगेच कळतं की उन्हाळा आणि हिवाळा यामध्ये काय येतो, शरद ऋतू येतो. म्हणजे पर्याय क्रमांक सी हे आपल्या या ठिकाणचं उत्तर असणार आहे. त्या ठिकाणी त्याला नीट व्यवस्थित गोल करायचे. पहा, प्रश्न क्रमांक दोन, शरद ऋतूत पुढीलपैकी कोणते बदल होतात? पहा, ए दिवस लहान होतो, बी कडक उन्हाळा उन्हाळा पडतो, सी दिवस मोठा होतो, डी ऊन खूप पडतो. पहा, या ठिकाणी शरद ऋतूत पुढीलपैकी कोणता बदल होतो? तर शरद ऋतूमध्ये दिवस हा लहान होतो, म्हणजे पर्याय क्रमांक ए हे आपलं या ठिकाणचं उत्तर असणार आहे. पहा, प्रश्न क्रमांक तीन आपण या ठिकाणी पाहू. शरद ऋतूत पाने पिवळी होतात कारण का होतात की त्यांना योग्य प्राणवायू मिळत नाही, त्यांना योग्य सूर्यप्रकाश मिळत नाही, त्यांना योग्य प्रमाणात पाणी मिळत नाही, जास्त प्रमाणात प्राणवायू एकत्रित होतो. पहा, या ठिकाणी काय, त्यांना योग्य सूर्यप्रकाश मिळत नाही, त्यामुळं काय होतात, झाडाची जी पानं आहे ती या ठिकाणी पिवळी होतात. म्हणून पर्याय क्रमांक बी हे आपलं या ठिकाणचं उत्तर असणार आहे. पहा, पर्याय क्रमांक आता प्रश्न क्रमांक या ठिकाणी आपण चौथा पाहू. शरद ऋतूत सरत्यावेळी जनावरे काय करतात? ए खाद्यपदार्थांचा साठा करतात, कमी आहार घेतात, कात टाकतात, रंग बदलतात. पहा, या ठिकाणी खाद्यपदार्थांचा साठा करतात, म्हणजे पर्याय क्रमांक ए हे आपलं उत्तर असणार आहे. पहा, आता आपण सर्वात शेवटा शेवटचा म्हणजे उतारा क्रमांक <coughs> बाराव्यामधला पाचवा प्रश्न या ठिकाणी पाहूयात. चला तर, त्यावर पसरलेले असतात यासाठी कोणता प्रतिशब्द वापरता येईल? गवताळलेले, उन्हाळलेले, पांघरलेले आणि वाढलेले. पहा, त्यावर पसरलेले असतात यासाठी आपण त्या ठिकाणी पांघरलेले असतात, म्हणजे पर्याय क्रमांक सी याचं त्या ठिकाणचं उत्तर असणार आहे. म्हणून या ठिकाणी आपण त्याला नीट व्यवस्थित काय करायचे, गोल करायचे आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या D C D mission Navodaya या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.